लागलं. बापूंची सुपारी फुटली मुंबईमध्ये, हळद लागली गुवाहाटीला आणि सांगोलकर मात्र वाट बघताय तुमचा मुहतूर लावायला. किती खोक्यानं, किती खोक्यानं मुहतूर लावणार आहेत? 50 खोके, 50,000च्या फरकानं तुमचा त्या ठिकाणी पराभव करणार आहेत. मित्रांनो, आम्हाला काय विमान सोडून माघारी यायला काय कुत्रं चावलं नाही. गावागावातल्या माणसांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही एक आलं पाहिजे, तुम्ही एकत्र येऊन ह्या जिल्ह्यामध्ये मागं पुढं सरून तुम्ही या जिल्ह्याचं पुन्हा नेतृत्व केलं पाहिजे, कुणीतरी पुढं आलं पाहिजे, पवार साहेबांना आधार दिला पाहिजे. आणि ही सामान्य माणसातली भावना नेत्यामध्ये आली आणि नेत्यामधली आमच्यापर्यंत येऊन पोहोचली कार्यकर्त्याच्या माध्यमातून. आणि म्हणून मित्रांनो, असं एकत्र कुणी कुणाला येत नाही. काल परवाच्या इंदापूरच्या सभेमध्ये मी अजितदादावरती टीका केली, त्यांचे अनेक नेते मला दम द्यायला लागले, यापुढे टीका कराल तर याद राखा, दादा उद्या सत्तेवर आल्यानंतर उत्तमराव तुमचा खेमाच होईल. मी म्हणलं का जोक जोक करायला लागलाय दादा, आता बारामतीत सुद्धा निवडून येत नाही, काय येणार आहे? तुमचा शेजारी तालुका आहे, सगळ्यांनी त्या तालुक्यामध्ये त्या जवळच्या भागामध्ये सुद्धा गेलं पाहिजे. आणि मी त्यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये होतो त्यावेळेला मी अजित दादानी मला सांगितलं, तुम्हाला ताकद देऊ, तुम्हाला निधी देऊ, तुमच्या तालुक्याच्या विकासाची दारं मी खुली करतो, तुम्ही माझ्या बरोबर या, एक 4 महिन्यानंतर तुम्हाला निश्चितपणाने भरीव निधी देतो, मी मतदारसंघ सोडवून घेतो. आणि 4-5 महिने गेल्यानंतर मी दादांकडे सकाळी 6ला गेलो आणि त्या ठिकाणी मला सांगण्यात आलं की उत्तमराव, माळशिरस तालुक्यातलं मतदान म्हणजे मोहिते पाटलाच्या विरोधामध्ये 1 लाख मतदान आहे, ते काय तुमचं नाही.
म्हणलं, दादा, तुम्हाला शेजारच्या तालुक्यातलं काय कळत नसलं तर आता साहेबाने जी तुमचा मार्ग शोधलेला आहे, पुन्हा गुरांचा गोठा, हा काय चुकीचा नाही. आणि मित्रांनो, तुम्हाला एवढंच सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे की माळशिरस तालुक्यामधून आकडा चुकणार नाही किंवा तुम्हाला एक उत्साह यावा म्हणून सांगत नाही, पण तो आकडा असा असेल की या महाराष्ट्र राज्यातलं रेकॉर्ड यापुढं 25 वर्ष कुणी मोडणार नाही, अशा पद्धतीचा तो आकडा असेल. आणि तो किमान 1,50,000 ते 1,80,000च्या आसपासचा असेल. एवढंच तुम्हाला या प्रसंगानं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय मल्हार, जय शिवराय.